आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
श्री क्षेत्र शेगाव येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडं आषाढी उत्सवासाठी निघालेल्या श्री गजानन महाराजांच्या पालखी व दिंडीचं आज सकाळी परभणीत आगमन झालं. यावेळी असंख्य भाविक भक्तांनी श्रीच्या पालखीचं दर्शन घेत गणगण गणात बोते आणि विठ्ठल विठ्ठलाचा जयघोष केला. आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमाराला ही पालखी परभणी शहरात दाखल झाली. शुभ्र वस्त्र परिधान केलेले भाविक हातात टाळ मृदंग, खांद्यावर भगवा झेंडा आणि मुखी विठू नामाचा गजर करत होते. परभणी शहरात पालखीचं आगमन होताच जागोजागी पालखी आणि वारकऱ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. दरम्यान हजारो भाविकांनी श्री गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. तर शहरात अनेक ठिकाणी वारकरी व दिंडेकरी तसंच भाविकांच्या सोयीसाठी फराळ, पिण्याचं पाणी, बिस्किटं आणि उपवासाच्या पदार्थाचं देखील वाटप करण्यात आलं. जागोजागी वारकऱ्यांसाठी फराळाची व्यवस्था करण्यात आलेली होती. शहरातल्या खानापूर फाटा, काळी कमान या मार्गे आलेल्या दिंडीच्या भोजनाची व्यवस्था कडूबाईचा मळा इथं देशमुख परिवाराच्या वतीनं करण्यात आली होती. त्यानंतर दिंडीचं मार्गक्रमण सुरू झालं. वसंतराव नाईक पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे ही दिंडी नवा मोंढा येथील रोकडा हनुमान मंदिर यांच्याकडे रवाना झाली. पालखी दिंडीमध्ये श्री गजानन महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी महिला, पुरुष व भाविकांची मोठी रीघ लागल्याचं दिसून आलं. उज्ज्वल भारताचं भविष्य आणि उद्याचे सुजाण नागरिक घडविणाऱ्या शाळांच्या माध्यमातून अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि सामाजिक विकास देखील साधला जावा, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर येथील जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये आज त्यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव उत्साहात पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी गावडे यांनी मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष रानबा मुळे, उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, शालेय समितीचे उपाध्यक्ष ऋषिकेश आंधळे, केंद्रप्रमुख जगन्नाथ चव्हाण, तलाठी गोटे, शिक्षण समिती सदस्य ज्ञानेश्वर मैड, गजानन साळवे, ज्ञानेश्वर कदम, युनुस खान पठाण, अंगद सोगे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात नवागत विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. तर इयत्ता पहिलीला प्रवेश झालेल्या मुलांचे जिल्हाधिकारी गावडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या शाळेची चारशे सोळा ही पटसंख्या पाहून जिल्हाधिकारी यांनी अशीच उत्तरोत्तर संख्या वाढवावी व शिक्षण आयुक्तांनी दिलेलं अतिरिक्त पंचवीस टक्के उपस्थिती पटाचं लक्ष पूर्ण करावं, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या.
श्री क्षेत्र शेगाव येथील संत गजानन महाराजांच्या पायी दिंडीचं आज परभणी शहरात आगमन झालं. यावेळी भाविक भक्तांनी पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. मागील चौपन्न वर्षापासून परभणीतील कडूबाई देशमुख व देशमुख परिवाराच्या वतीनं पालखीत आलेल्या वारकऱ्यांसाठी व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. कडूबाई देशमुख यांनी चौपन्न वर्षापूर्वी सुरू केलेली ही सेवा आजही देशमुख परिवारातील काशीबाई देशमुख, प्राध्यापक वसंतराव देशमुख, सागर देशमुख व देशमुख परिवारानं अविरत सुरू ठेवलेली आहे. कडूबाई देशमुख यांच्या मळ्यामध्ये आलेल्या दिंडीनंतर मोठ्या भाविकांनी इथं महाप्रसादाचा लाभ घेतला.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
Shri क्षेत्र शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या पायी दिंडीचं आज परभणी शहरात आगमन झालं. यावेळी भाविक भक्तांनी पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. तर शहरातील मुख्य रस्त्यावर आलेल्या भाविकांसाठी ठिकठिकाणी अल्पोपहार व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये गजानन महाराजांची पालखी शहरात आल्यानंतर शहरातील नागरिकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. परभणी शहरातल्या संत ज्ञानेश्वर विद्यालयात तसंच जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला आहे. जिल्ह्यातील शालेय सत्राला आजपासून सुरुवात झाली असून नवागत विद्यार्थ्यांना शाळेचा पहिला दिवस सुसह्य वाटावा व त्यांचा उत्साह वाढावा यासाठी गुलाबपुष्प व मिष्टान्न देऊन त्यांचं स्वागत करण्याचं शिक्षण विभागाचे आदेश होते. त्यानुसार जिल्हाभरातील शाळांनी विद्यार्थ्यांचं आज स्वागत केलंय. प्रवेशोत्सवाचा उत्साह सगळीकडे दिसून आलाय. दोन्ही सत्रामध्ये विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आल्याचं दिसून आलं. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी परिवाराच्या वतीनं शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांची दिंडी परभणीत आली असता या दिंडीचं स्वागत करण्यात आलं. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर आणि सौभाग्यवती वंदना कुरुंदकर यांनी दिंडीचं दर्शन घेऊन दिंडीतील वारकऱ्यांना पाणी बॉटल व पेंड खजूर, बिस्किट व केळीचं वाटप केलं. यावेळेस बँकेचे अधिकारी D R Kale, Mangesh Phulari, B S Nile, Sachin Malwatkar, Ravi Sarnaik, Mahesh Jawale, Raju Sonawane, L G Dikshit, Ajit Kadam, Satish Patil, Santosh Javanjal, Bharat Pawar, Gajanan Chavan, Ranganath Chokhat आदींची उपस्थिती होती.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार येथील संत गुलाबराव महाराजांच्या दिंडीचं आज सकाळी परभणी शहरात आगमन झालं. पंढरपूरला जाण्यासाठी चांदूर बाजार येथून तीस मे रोजी ही दिंड या दिंडीचं प्रस्थान झालंय. सोमवारी ही दिंडी परभणी शहरातल्या संत तुकाराम महाविद्यालयात आली. महाराजांच्या दिंडीचं मोठ्या उत्साहानं स्वागत करण्यात आलं. श्री संत गुलाबराव महाराज यांच्या पादुकाची आनंद भरोसे यांचे चिरंजीव उदयन भरोसे यांच्या हस्ते महापूजा आणि आरती करण्यात आली. कैलासवासी ॲडव्होकेट शेषराव धोंडजी भरोसे यांनी गेल्या अनेक वर्षापासून श्री संत गुलाबराव महाराज दिंडीतील वारकऱ्यांसाठी सुरू केलेली महाप्रसादाची परंपरा यंदाही भरोसे परिवारानं जोपासत दिंडीतील वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं. यावेळी केशवराव भरोसे, कस्तुराबाई भरोसे, आनंदराव भरोसे, शिवाजीराव भरोसे, कृष्णा भरोसे, सुंदर भरोसे, अशोक भरोसे, लक्ष्मण भरोसे, शत्रुघ्न भरोसे, सरपंच उमाकांत भरोसे यांच्यासह भरोसे व संजीवनी परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एन सी व्ही टी Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
Bharat सरकारची पीएम विश्वकर्मा ही योजना अत्यंत महत्वाकांक्षी असून या योजनेतून बारा बलुतेदार कारागिरांसाठी त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी ही योजना असली तरी बँकांचे मॅनेजर या योजनेला खोडा घालत आहेत. पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी टाळाटाळ करण्यात येत असल्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे आज बारा बलुतेदार सेवा संघाच्या वतीनं करण्यात आली आहे. निवेदनावर भालचंद्र गोरे, दिगंबर पांचाळ, पाराजी पांचाळ, दशरथ चव्हाण, भारत सोळंके, भागवत पांचाळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्हा व शहरामध्ये खुलेआमपणे गोवंशाच्या मांसाची विक्री होत असल्याच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई न झाल्यामुळं परभणीतील डिजिटल मीडियाचे पत्रकार मोहम्मद परवेज हे आमरण उपोषणाला बसणार आहेत. गोवंश हत्याबंदी कायदा असतानाही खुलेआमपणे गोवंश मांसाची विक्री होत असून त्या निषेधार्थ परवेज हे उपोषण करणार आहेत. याबाबतचं निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. नांदेड परिक्षेत्रात सुरू असलेल्या अवैध दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, क्रिकेट बेटिंग, गुटखा, अंमली पदार्थ, देशी दारू, हदभट्टी दारू आदींना आळा घालण्यासाठी उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी एक मे पासून अभियान सुरू केलं आहे. मे महिन्यामध्ये राबविलेल्या अभियानामध्ये सात कोटी एकोणऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पंचेचाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोन कोटी सदुसष्ट लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकाहत्तर रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्यात परभणी जिल्ह्यातून एकाहत्तर लाख नऊ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
आज सोळा जून रोजी हटकरवाडी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शाळा प्रवेश महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विशेष म्हणजे प्रवेशपात्र विद्यार्थ्यांचे व पालकांचं शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिक, सरपंच, मुख्याध्यापक आदींची उपस्थिती होती. पंधरा जूनपासून नांदेड ते फिरोजपूर पंजाबपर्यंत नवीन कायमस्वरूपी साप्ताहिक रेल्वे सुरू करण्यात आली असून मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाकडून या नवीन रेल्वेचा परभणी स्थानकावर स्वागत करण्यात आलं. राजधानी दिल्लीला जाण्यासाठी परभणीकरांना आणखीन एक रेल्वेची सुविधा उपलब्ध झाली आहे. सदर रेल्वे सुविधा दिल्याबद्दल परभणीचे स्टेशन प्रबंधक अरविंद इंगोले, वाणिज्य व्यवस्थापक अजय कांबळे सोबत सदर रेल्वेतील दोन्ही मोटरमॅन, सुरक्षा गार्ड यांचे पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आलं. तसंच उपस्थित प्रवाशांना मिठाई देण्यात आली. जिंतूर शहरातल्या बलसा रोड परिसरातील मौलाना आझाद कॉलनीतील मध्यरात्री अज्ञात पाच ते सहा चोरट्यांनी घरफोडी करत रोख पन्नास हजार रुपये व सोने चांदीचे दागिने लंपास केले. तसंच खैरी प्लॉट परिसरातही चोरीचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना सोळा जून रोजी उघडकीस आली. मौलाना आझाद कॉलनीतील रहिवासी इम्रान खाजा हे आपल्या कुटुंबासह लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. त्यांच्या अनुपस्थितीत घर बंद असल्याचं लक्षात घेऊन चोरट्यांनी मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून प्रवेश केला. घरातील दोन्ही खोल्यांची कुलपं तोडून कपाटं उघडली व पलंगाखालील व कपाटातील रोख रक्कम तसंच दागिने चोरून नेले. चोरीदरम्यान चोरट्यांनी घरात देशी दारू प्यायली असून दारूच्या बाटल्या व ग्लास घराबाहेर फेकले असल्याचं सांगण्यात आले.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
धम्ममैत्री संवाद अभियानाच्या शिष्टमंडळानं आज महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांची भेट घेऊन महापालिका प्रभाग समिती ब समोरील जागा लोकराजे राजर्षी शाहू महाराजांच्या स्मारकासाठी आरक्षित करण्याची मागणी केली आहे. मागील अनेक वर्षांपासून लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याचा प्रश्न प्रलंबित असून सामाजिक न्यायाचे प्रेरणास्रोत म्हणून त्यांचं स्मारक येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरक असणार आहे. यासाठी महापालिकेच्या प्रभाग समिती ब समोर खुल्या दर्शनी भागातील जागा राजर्षी शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी आरक्षित करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांचा गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या रामसीता सदन या ठिकाणी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर संदीप आळनुरे, पिराजी कांबळे, हनुमंत मुंडे यांच्यासह भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष व गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच शहरातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी तालुक्यातल्या दैठणा येथील पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला इथं शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषदेच्या प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी प्रवेशोत्सव उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व पुस्तके वाटप तसंच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्हा परिषद फंडातून नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांना फक्त जिल्हा परिषद शाळेसाठी मोफत पुस्तके वाटप करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा शुभारंभ दैठणा इथं करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक दीपक बंडगर, सतीश कछवे, विजया स्वामी, अनंता आसोलकर, शेरे आंबोरे, कछवे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आज शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद प्रशाला जांब या ठिकाणी बालाजी सेल्स कॉर्पोरेशनच्या वतीनं शिक्षकांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. गेल्या दोन हजार चार पासून ही परंपरा बालाजी सेल्स कॉर्पोरेशनकडून सुरू आहे. यावेळी मुख्याध्यापक बोरसे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अंबादास वाकोडे, जीवन तरवडगे, संभाजी शेवटे, दीपक स्वामी, शिवलिंगाप्पा खापरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.